महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महायुती व मित्रपक्ष शिवसेना पक्षाचे परंडा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या प्रचारार्थ त्यांची नात कुमारी सखी धनंजय सावंत या प्रचार रिंगणात उतरल्या असून सोनारी येथून प्रचाराचा शुभारंभ करीत परंडा, ईट, चिंचोली, गोरमाळा गावोगावी जाऊन त्या मंत्री सावंत यांनी केलेले विकास कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहे. आपल्या भागाचा विकास करण्यासाठी माझ्या आजोबाला निवडून द्या असे आव्हान सखी सावंत जनतेस आव्हान करत आहे. त्यांच्या गाव भेटीस व जनसंवाद दौऱ्यास लाडक्या बहिणी, लाडके भाऊ यांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यामुळे त्या आजोबाच्या प्रचारात स्टार प्रचारक म्हणून आघाडी घेत आहेत.
माझे आजोबा तानाजी जयवंतराव सावंत या विधानसभेसाठी उभा राहिलेले आहेत. त्यांनी विकासासाठी भरपूर खूप काही कामं केलेली आहेत. त्यांना आपल्या आपल्या मतदारसंघात त्यांनी खूप काही घेऊन आलेले आहेत. हजारो कोटींचा निधी त्यांनी आपल्या मतदारसंघात आणलेला आहे. हेच कामे पुढे चालू राहण्यासाठी आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. त्याचं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.